आणि इथे येऊन ठेवायचं काय फायदा त्याचा? देवाला तुम्ही जर अर्पण करून देत नाही तर, हा? 500 रुपये दिले तर आम्हाला वर जायला पब्लिकला, हे चुकीचं आहे ना. आम्ही 500 रुपयाची ओटी घेऊन देवाला येणार आणि जर इथे जर
पाणी खारं आहे.
सो मस्तपैकी आता आम्ही लोक सर्व पितोय, मम्मी, दादा आणि आई. सो शनिशिंगणापूर बघा, अरे बापरे, बघा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं वर्ल्ड विथ साक्षीच्या न्यू व्लॉगमध्ये, जो Part-2 असणार आहे शिर्डीचा. सो आता आम्ही लोक चाललो आहे शनिशिंगणापूरला. जसं मी तुम्हाला काल बोलली, तर आम्ही लोक आता इथून ट्रॅव्हल करू. फ्रेश वगैरे झालो आणि नाश्ता पण केलेला आहे जो शिर्डीचाच असतो. तर आता आम्ही लोक निघालेलो आहे. तर मी तुम्हाला ट्रॅव्हल दाखवेन इथून किती काय घेतात ते पैसे, कारण की इथून 2 तास आहे शनिशिंगणापूर. तर आपल्याला ते पर पर्सन आता किती घेत आहे ते माहिती नाही ट्रॅव्हल. सो बघूया आता आपण. सो ब्लॉग एंड करू नका, हा ब्लॉग 2च आपला असणार आहे, Part-2 असेल शिर्डीचा. नंतर ब्लॉग आपण डायरेक्टली एंड करणार आहे. सो ब्लॉग स्किप करू नका आणि जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांनी वॉच करा आणि खूप जास्त शेअर करा. पण आपण शिर्डीचा दुसरा दिवस जी कॉफी आहे ती आपण कॉफी घेतो, चहा आणि कॉफी, जी 3 रुपयाला आणि 5 रुपयाला आहे. सो आता ते घेऊन आपण प्रवासाला सुरुवात करूया आणि ट्रॅव्हल पण मेन बघायचं आहे. सो ब्लॉग बघत राहा. आता आम्ही पेरू घेतले 50 रुपयाला, 6-7 पेरू आहे, त्याच्यापैकी 2-3 आम्ही आता कापून घेतलेत आत्ताला खायला. आणि तर हे बघा, हे जिथे आम्ही थांबलेलो आहोत तिकडचा एक्झिटचा गेट आहे बाहेर पडायचा. तर तिथूनच इथून तुम्हाला ट्रॅव्हल भेटतील. तर आम्हाला एक बस भेटली, ट्रॅव्हलच आहे, तर ती डिरेक्टली पर पर्सन 200 घेते शनिशिंगणापूर रिटर्न जाऊन येऊन 200. तर आम्ही त्यानेच आता जातो आहे. इथे मम्मी बसले आणि इथेच आम्ही पेरू घेतो आहे. तर तुम्ही पण इथून जाऊ शकता. आणि अजून हे ऑटो विटो वगैरे पण जातात. आणि हा जो घोडा आहे हा आपल्याला मंदिरापर्यंत सोडतो, साईबाबांचं मंदिर आहे. आणि इथून 2 किलोमीटरवर साईबाबांचं मंदिर आहे. आणि हा मॉर्निंगचा व्ह्यू आहे. ते समोरच नाश्त्यासाठी हॉटेल आहे. तर आम्ही तर नाश्ता इथून बाबांचाच केला सकाळीच, तो पण 10 वाजेपर्यंत असतो. सो आता आम्ही लोक ही ट्रॅव्हल निघाल्यावर ही ट्रॅव्हल भरेल आता, अजून फक्त 4-5 सीट बाकी आहेत, तर आम्ही मग ह्याने निघू. तर तुम्हाला जर माहिती नसेल किंवा परत तुम्ही कधी याल तर इथून तुम्हाला ट्रॅव्हल इझी पडतील. पर पर्सन 200 येऊन जाऊन काय वाईट नाही, चांगलंच आहे. सो तुम्ही नक्कीच इथे ट्राय करू शकता जर तुम्ही आलात तर. सो आता आपण निघूया, बघूया आता कधीपर्यंत पोचतोय. 2 तास इथून दाखवत आहेत, तर बघूया. आणि इथून त्र्यंबकेश्वर अजून 2-3 ठिकाणं आहेत, तर तिथे पण हे लोकं घेऊन जातात, पण आम्हाला सध्या शनिशिंगणापूरच करायचं आहे. तर बघूया आता आपण. सो ब्लॉग बघत राहा.
सो आम्ही लोक सर्वजण बसलेले आहेत. सर्वांनी एक एक विंडो सीट घेतलेली आहे. कोणी सुद्धा ॲडजस्ट नाही केलं की मी इथे बाजूला बसणार, काय बसणार, कोणीच नाही. प्रत्येकाने गाडी खाली होती तर लगेच विंडो सीट घेतले. दादा इथे, मम्मी माझ्या पाठी आहे आणि आई आहे. आई ती पण पुढे. आणि मस्त पेरू घेतला आहे, तर पेरू खाऊया आता. आम्ही लोक अजून पोचलेलो नाही, तर इथे मध्येच ब्रेक घेतला आणि इथे मध्येच गाडी आता थांबले आणि मस्तपैकी आता तिथे ज्यूस वगैरे पितो आणि इथे मस्तपैकी पाळणे आहेत, ज्याला आता मस्तपैकी आम्ही बसलेलो इथे आता आणि उसाचा रस पितोय आता इथे. तर ना इथे दरवेळी सो मस्तपैकी आता आम्ही लोक सर्व पितोय, मम्मी, दादा आणि आई. दमलीच आई, मस्त झोपलेली आई. मम्मी तू पण झोपलेलास, मीच एकटी जागी होती. हां, मग तुम्ही लोक, मी मस्त जागी होते. झाला आमचा ब्रेक संपला, जो होता 10-15 मिनिटाचा. आता परत बॅक टू ट्रॅव्हल. अजून इथून 40 मिनटं आहे. सो बघू, अजून खूप वेळ लागेल तरी, अजून 2 तास आहे इथून. वैतागलो गाडीत, पण ठीक आहे, पोचू आता लवकर.
पाणी खारं आहे, पिऊ नको, तुला पियाला नाही येत. नाही करत.
जा मम्मी. फायनली आम्ही पोचलेलो आहे शनिशिंगणापूरला आणि पाय वगैरे आम्ही धुतलेत. आता लोक आज सव्वा ते लोक बघू काय घेत आहेत सामान वगैरे पूजेचं, तर तसं बघू आणि मग आज जाऊ. आणि गाड्या तर इथे लागल्या आहेत. चप्पल वगैरे आम्हाला गाडीतच काढायला सांगितले, कारण की परत आता इथून चालतच जाणार आहे आम्ही, जवळच आहे. आणि इथेच. सो इथे शॉपिंगला पण इथे पण स्टॉल आहे, पर्स वगैरे. तर बघू आपण आता हे लोक काय घेत आहेत, ते मी तुम्हाला दाखवते.
दीर्घदेही विशालाक्षा शिवप्रिया मंदचारा प्रसन्नात्मा पीडा दोष पनोती हरतु मे शनी.
बघा.
परत तेल घेतलं.
इथून हे सर्व
काय ग?
ते एवढे सगळे स्टॉल आहेत आणि आम्ही लोकांनी इथून हे घेतलं. हे कितीला घेतलं? आणि ही परत 300 रुपयाचं वेगळं आहे आणि ही बॉटल ही एक वेगळी 100 रुपये आणि हे आणि ह्याचे 200 रुपये, दक्षिणाचे 100 रुपये आणि परत ती जी फुलाचं घेतलं ते त्याचे 100 रुपये.
300 रुपये.
म्हणजे विचार करा. पण ठीक आहे, जाऊ दे, येतो दर्शनाला आनंदाने यायचं. पण मी तुम्हाला प्राईस याच्यासाठी सांगते की जेणेकरून तुम्हाला समजेल, कारण की काय काय गोष्टी खरंच खूप महाग असतात आणि जे पहिल्यांदा येतात त्यांना माहिती नसतं ॲक्च्युली, म्हणून. सो आता आपण जाऊया आणि बघूया. तो शनी शिंगणापूर बघा.
पहिलं बैल किती म्हणून वजन ते माणसानं घेणार.
अरे बापरे, बघा. काय बोलताय?
अगं, बैल किती म्हणून वजन घेईल ते, हा?
बापरे, हे बघा एवढं वजन की बापरे, तो तरी किती ऍडजस्ट करणार, खरंच आहे.
मग किती म्हणून घेणार?
पण काय त्यांचं कामच तसं असतं तर काय बैलाचं काम नसतं.
इथे घ्यायचं असतं ते लोक तिथे गाड्या.
शनी शिंगणापूरची. तर इथे फोन वगैरे, फोन अलाउड आहे, सॉरी फोन अलाउड आहे, पण बाकीचं काय अलाउड नाही आहे.
ते कुठे चालला? अरे इकडे ना.
अगं ते काय मम्मी. प्रवेश करत आहोत आपण आता मंदिराकडे, जे पूर्ण बदललंय. म्हणजे सिरियसली आम्ही इथे 5 वर्षाने आलो तर किती बदललंय, पूर्ण नवीनच केलंय आणि छान वाटतं. आणि तर पहिला हे असं काहीच नव्हतं.
हे सिनियरच झालं आता.
हां, कसं वाटलं तुला नवीन?
छान आहे, मस्त आहे एकदम.
आई कसं वाटलं?
एवढी काही वाटले बघितलं नव्हतं, पहिलंच आलो.
पहिलं हा ना, हे नवीन बदललं, हे नवीन केलं आता. पहिलं वेगळं होतं, आता नवीन केलं. चुप जरा. मंदिराकडे जाण्याचा मार्ग. अगेन तेल विक्री कक्ष आणि देणगी कक्ष, oil sale counter and donation counter. इथे पिण्याचं पाणी. हे बघा फायनली मंदिर खूप भारी आहे. मी तर हे 5 वर्षाने बघते, तुम्हाला बोलली तसं. शिर्डीला तरी ॲटलिस्ट मी आता हे सेकंड टाईम आली 5 वर्षानंतर. जाऊया आपण आधी. या व्लॉगमध्ये सर्व येईल, मंदिर ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी. खरंच खूप शांत आहे. हे बघा. चल थांब बोलले आपण, थांबूया. मम्मी येते. काय आलं?
इथे अर्पण करायचं, इथे अर्पण करायचं की कुठे?
हे नारळ अर्पणच आहे.
हा मग चल मला
पुढे जाऊन तिथे हे करायचं.
तिकडे चल, पुढे झाला. इथे काय?
पुढे चल. इथे कुठे? तेच मी बोलते.
चल.
नाही तिकडेच सर्व.
अगं तिथे आहे, इथे काय? इथे काय नारळ ठेवायचा? चल तिकडे, आधी जात येताना ठेवूया. देवाला घेतला आणि इथेच ठेवायचा नारळ.
परत तेच करणार ना.
माय लेडी,
देवाला पाहून होते
लेडी टू.
मग इथं ठेवू म्हणजे काय तुम्हाला.
बरोबर. हा बरोबर बोलले साई. राईट, जिथे राईट असतं तिथे आपण मध्ये अजिबात बोलायचं नाही, बिंदास भांडायला द्यायचं.
आपण आता आज जातो. इथे काय होम हवन, गोरी शोभा काउंटर, असे वेगवेगळे काउंटर आणि जे आपलं शनिदेवाचं आहे ते तिथे आलोय आपण. हे बघा. चला.
त्या काय सगळ्या जात आहेत बायका.
ते काय? हा, मग जातातच. चला. कोण बोललं तुला जात नाही? क्या हुआ? <laughs> Okay okay.
जाऊ ना.
चलो, इथे लाईन पण आहे.
जातो त्याला 500 रुपये बाई.
हे बघा, ह्याच्यात पण आता जे आज जाणार आहे तिथे 500 रुपये. म्हणजे विचार करा, बापरे. पहिला असं डायरेक्टली इथे वरती जायचो आणि मग नसतेच घ्यायचे, हे कारण असतं त्याच्यासाठी, समजलं?
घ्यायची माणसाने. नाही का घ्यायचं आपण?
हे कारण असतं.
ओटी घ्यायची आणि इथे येऊन ठेवायचं, काय फायदा त्याचा? देवाला तुम्ही जर अर्पण करून देत नाही तर, हा? 500 रुपये दिले तर आम्हाला वर जायला पब्लिकला, हे चुकीचं आहे ना. आम्ही 500 रुपयाची ओटी घेऊन देवाला येणार आणि जर इथे आम्हाला देवाला जाऊ देत नसेल तर फायदा काय त्याचा?
चुकीचं नाहीये. तुम्ही जे तेल वाहता ते इकडे जातं.
नाही हो.
तेल जातं तर परत तुम्हाला
आम्ही अहो, असं नाही, हे चुकीचं आहे सर. देवाला जर घालू देत नाही तर फायदा काय?
देवाच्या चरणी घालणं वेगळं आणि खाली घरणी घालणं वेगळं आहे. दोन्ही वेगवेगळं आहे.
देवावर नाही ना शेवटी. अहो, याच्या आधी आम्ही तेलाच्या डब्यावर मूर्तीवर ओतत होतो त्यावेळी. नाही सांगते हा.
5 वर्षाचे परिणाम बघा. 5 वर्षाचे 500 रुपये झाले त्या दर्शनासाठी. तर तुम्हाला तरी पटतंय का? तुम्ही कमेंट करून नक्की ही गोष्ट सांगा. हे बघा, हे असं तेल तिथे जाऊन पहिला खरंच 5 वर्षापूर्वी असं लोक, आम्ही लोक हे करायचो जाऊन, तर तिथे तेव्हा लेडीज अलाउड नव्हते, जेंट्सच अलाउड होते. पण आता लेडीज केलं आहे, पण तरी त्या गोष्टीला तेव्हा पैसे नव्हते. तर आता ह्या गोष्टीला फक्त तेल तिथे शनिदेवाच्या वतावाला 500 रुपये लागत आहे. म्हणजे विचार करा, 5 वर्षाचा फरक बघा, 500 रुपये. ते खरंच चुकीचं. आणि तिथे ओटी बिटी घेतली आपण, 300-400 रुपये तिकडे गेले. आणि इथे तेव्हा घेताना काय वाटलं नाही, पण इथे येऊन आता बघितल्यावर असं वाटतंय. सो तुम्ही पण येताना नक्की विचार करा. आता आम्हाला समजलं, तर नेक्स्ट टाइम आता आम्ही काय घेऊ आणि काय नाही ते देवावरच आहे.
तर परत आपण रिटर्न जायला निघालो आहे. थोडं आता फिरू बाहेर आणि मग निघू परत बॅक टू शिर्डी. तर डायरेक्टली तेव्हा आपण हां, त्याच्यानंतर आता इथे बघू आम्ही लोक काय घेतो, थोडीफार शॉपिंग करू आणि मग डायरेक्ट शिर्डीला गेल्यावर आता जेवायचं पण आहे, पण शिर्डीला गेल्यावरच जेवू आता. सो पहिलं आता आपण इथून बाहेर जाऊया. छान असं बनवलं आहे, तलाव बनवलं आहे. बनवलं आहे तर एवढं मस्त, पण काश तसं ठेवलं पण असतं. हे तर छान बनवलं आहे, हे चांगलं ठेवलं आहे, पण जी गोष्ट ती पटली नाही तीच ह्या ब्लॉगमध्ये आहे. नाही बघा, हे कसं आहे बघा, इथून पाणी येते ते ह्याच्यातून असं पास होऊन मग पुढे जातं येते, पुढे जाऊन पण ते तिथेच हे होत आहे. जाऊ दे, छान आहे हे, मस्त आहे, फिरण्याजोगं आहे, हे चांगलं आहे. आणि इथे तलाव आहे. बघ इथे मासे पण आहेत. तुम्हाला दिसतात की नाही माहिती नाही, मला तर दिसतात इथे मासे. सो मस्तपैकी इथे वाटतंय, छान वाटतंय, पण ऊन पण आता खूप आहे. सो आता आपण निघू थोड्या वेळाने इथून. आम्ही इथून निघालो आता आणि सो गाईज, फायनली व्लॉग आपण एंड करतोय. व्लॉग कसा वाटला, काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. खूप जास्त शेअर करा, चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि सबस्क्रायबर वाढवा आपले. आपलं खूप म्हणजे असं लॉंग लॉंग होतं आहे की व्लॉग आपले येत नाही आहे, पण आता कंटिन्यू जिथे जाऊ तिथे आम्ही लोक असं लांब फिरायला तर नक्कीच व्लॉग आता येत जातील शिमग्याचे वगैरे. सो व्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा आणि खूप जास्त शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा शनी शिंगणापूरचा व्लॉग आणि शिर्डीचा पार्ट 1.